मंडळी, आता सध्या फ्रेश वाटाण्याचा सीझनच सुरू आहे, म्हणून मी वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत असते आणि आतापर्यंत केलेल्या रेसिपीजमधली ही माझी सगळ्यात आवडती रेसिपी झाली आहे. आज मी बनवत आहे एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे फ्रेश वाटाण्याचे वडे, जे मूग वडेलाही मागे पाडतील आणि चहासोबत तर खूपच मस्त लागतात. तर चला मग सुरुवात करूया. तर हे फ्रेश वाटाण्याचे वडे बनवण्यासाठी एक वाटी एवढे फ्रेशवाले वाटाणे घेतले आहेत. गरम पाण्यामध्ये हे वाटाणे दोन ते तीन मिनिटं उकळी काढून घ्यायचे मीडियम फ्लेमवर. थोडे असे सॉफ्ट झाले की हे वाटाणे जे आहे ते गाळून घ्यायचे, म्हणजे यामधलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि हे उकडलेले वाटाणे एका थोड्या मोठ्या परातमध्ये किंवा मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून थंड व्हायला ठेवून द्यायचे. वाटाणे थंड होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर एका खलबत्त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ लसणाच्या कळ्या, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचं आणि याला दरदर असं हे कुटून घ्यायचं. मिक्सरला पण तुम्ही हे पल्स मोडवर फिरून घेऊ शकता. अशा प्रकारे वाटण तयार झालंय. वाटण आपण बाजूला ठेवून घेऊ. वाटाणे सुद्धा थंड झालेले आहेत. एक पावभाजी मॅशर घ्यायचं आणि त्या पावभाजी मॅशरनी हे वाटाणे असे रफली क्रश करून घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला वाटाणे क्रशच करून घ्यायचे, मिक्सरला अजिबात फिरवायचं नाही, असंच क्रश करून घ्यायचं ओबडधोबड असं. अशा प्रकारे बघा, ओबडधोबड हे वाटाणे मी क्रश करून घेतलेले आहेत. हे वाटाणे जर मिक्सरला फिरवले तर एकदमच बारीक होतील, म्हणून खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही ओबडधोबड क्रश करून घेऊ शकता. अशा प्रकारे वाटाणे क्रश झाले की यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा, तयार केलेलं वाटण, वन फोर टीस्पून हळद, चवीनुसार मीठ घालायचं, दोन ते तीन टीस्पून तीळ घालायचे आणि ज्या वाटीने आपण वाटाणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी एवढं बेसन पीठ घ्यायचं, अर्धा वाटी एवढं कॉर्नफ्लोअर घ्यायचं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता. वन फोर टीस्पून हिंग आणि एक ते दीड टीस्पून चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स नसेल तर मिरची पावडर घालू शकता. भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आणि सगळं साहित्य आता हाताने मिक्स करायचं. तर मिक्स करताना सध्याच पाणी घालायची आवश्यकता नाहीये, आवश्यकता असेल तर आपण नंतर थोडं पाणी घालूया. पण वाटाण्याचं जे मॉइश्चर आहे आणि कांद्याचं जे मॉइश्चर आहे त्यानेच हे आपलं जे मिश्रण आहे वड्याचं ते तयार होतं. बघा, मी छान दाबून दाबून असं तयार केलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला असं थोडं ओलसर वाटत असेल पण थोडं ड्राय पण आहे, एकदम याचा गोळा तयार नाही झाला आहे, म्हणून एक ते दोन टीस्पून यामध्ये मी पाणी घातलं आणि याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा. लक्षात ठेवा, गोळा एकदम पातळ नाही पाहिजे, त्यामुळे पाणी घालायचंच नाही. गरज पडली तरच एखादा दोन टीस्पून पाणी घालायचं आणि असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार झाला की वडे बनवायला घ्यायचे. लगेचच याला मुरवत वगैरे ठेवायची गरज नाहीये. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून वडे तयार करताना हाताला चिटकणार नाही.
ज्या साईजचे तुम्हाला वडे करायचे आहे त्या साईजचा हातावर गोळा घेऊन त्याला फक्त थोडंसं वरून प्रेस करायचं. एकदम गोल करून गोल गोल वडे करायची गरज नाही, असे ओबडधोबड वडे दिसायला छान दिसतात. म्हणून मी बस गोळा घेतला आणि त्याला वरून थोडंसं प्रेस केलं आणि अशा प्रकारचे हे वडे तयार करून घेतले. वडे तळण्यासाठी मीडियम फ्लेमवर तेल गरम करायचं. वडे जे तयार केलेले आहे बसतील एवढे तेलामध्ये सोडायचे आणि वडे हे तळताना लो टू मीडियम फ्लेमवर तळायचे, जेणेकरून हे वडे जे आहे ते आतपर्यंत शिजल्या जातील. नाहीतर काय होईल, वरून कलर येईल पण आतून हे वडे कच्चेच राहतील. म्हणून लो टू मीडियम फ्लेमवर फिरवत फिरवत जोपर्यंत क्रिस्पी होत नाही, याचा कलर बदलत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे. साधारणतः अडीच ते तीन मिनिटं लागतात वडे तळण्यासाठी. आणि बघा आता मस्त सुंदर असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. वडे वरून क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. असा कलर बदलला, क्रिस्पी झाले की वडे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आणि झाले हे फ्रेशवाल्या मटरचे क्रिस्पी कुरकुरीत असे वडे तयार. आवाज तर तुम्ही ऐकू शकता आणि चविष्ट एवढे लागतात की या वड्यांसमोर बाकीचे सगळे वडे फेल आहेत. खूप मस्त टी टाइम स्नॅक्स सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा हे फ्रेश मटारचे वडे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.